Wardha जिल्ह्यातील समुद्रपूर जवळील शेडगाव येथील रहिवासी कोठेराव टिपले वय पंचावन्न वर्ष हे सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान बकऱ्या चारण्यासाठी शिवारात गेले असता झुडपामध्ये असलेल्या बिबट्याने प्राणघातक हल्ला केला. सदर घटना शेडगाव गावाजवळील सय्यद पटेल यांच्या पडीत जमिनीवर उघडकीस आली. कोठेराव रामभाऊ टिपले हे टेलरिंगचे व्यवसाय करायचे, पण लॉकडाऊनमुळे दुकाने बंद असल्याने यांनी पन्नास साठ बकऱ्या घेऊन चारायला जात होते. आज सुद्धा नेहमीप्रमाणे अकरा वाजताच्या दरम्यान बकऱ्या घेऊन गावाच्या जवळील चारत होते. शेडगाव गावाच्या अर्धा किलोमीटर अंतरावर सय्यद पटेल यांच्या पडीत जमिनीवर बकऱ्या चारीत असताना झुडपात असलेल्या बिबट्याने हल्ला करीत जागीच ठार केले. तेव्हा वनपरिक्षेत्र अधिकारी वैशाली बारेकर यांना माहिती दिली. घटनास्थळी वनपरिक्षेत्र अधिकारी वैशाली बारेकर यांच्यासह क्षेत्र सहाय्यक विजय धात्रक, वनरक्षक योगेश पाटील, उमेश बावणे यांनी येऊन पाहणी करून वरिष्ठांना माहिती दिली. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.